नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 22 मे 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 10 वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून बहुतांश ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला कोडोली आहे, सांगली आहे, सोबतच राजापूर, सावंतवाडी आहे, रत्नागिरी आहे, कराड, विटा या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला बघायला मिळू शकते. सोबतच चिपळूण आहे, सातारा आहे, त्यानंतर इकडे बारामती साईडचा काही भाग आहे, गोरेगाव आहे, या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र आपल्याला पुणे, खोपोली, खेड आहे, सोबतच दौंड आहे, या भागातसुद्धा काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच इंदापूर आहे, बार्शी आहे, इकडे पेठ, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर आहे, या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी दुपारनंतर मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर पेठ आहे, सोबतच केज, बीड, जामखेड आहे, माजलगाव, परळी, लातूर आहे, या भागातसुद्धा काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच अहमदनगर आहे, जुन्नर आहे, श्रीरामपूर, पैठण आहे, इकडे छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, या भागातसुद्धा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याचा अंदाज आहे.